आणखी एक गोष्ट मला आपल्या लहानपणीची आठवते ती म्हणजे टेलिफोन. म्हणजे त्यावेळी आत्तासारखे सगळ्यांच्या हातात मोबाईल नव्हते. कॉलनीतसुद्धा एखाद्याच्या घरी फोन असायचा आणि सगळ्यांच्या नातेवाईकांचे फोन त्यांच्याच फोनवर यायचे. त्यांच्या घरी जाऊन आपल्या नातेवाईकांशी बोलण्यात कुणाला काही वावगं वाटायचं नाही. इनफॅक्ट त्यांच्याशी आपण काय बोललं हे थोडंफार त्या फोन मालकालासुद्धा सांगितलं जायचं. तसंच हॉस्टेलला राहणाऱ्या मुलांचं व्हायचं. आम्ही हॉस्टेलला असताना आम्हाला दर शनिवारी फक्त एक trunk call, S T D call हॉस्टेलच्या फोन नंबरवर यायचा. मग दोन तीन मिनटात अभ्यास कसा चालला आहे, तब्येत कशी आहे, सगळं नीट आहे ना, हे बोललं जायचं. आणि हे सगळं आलबेल आहे हे ऐकून पालकही निर्धास्त व्हायचे आणि मुलंही निवांत व्हायची. आता मात्र जेव्हापासून आपल्या सर्वांच्या हातात फोन आला आहे, पालकांची काळजी खूप वाढत चालली आहे. म्हणजे मूल घरातून बाहेर पडल्यापासून शिक्षणासाठी असेल, नोकरीसाठी असेल, ते घरी रात्री परत येईपर्यंत दिवसभरात कमीत कमी पालक त्याला सात आठ फोन तरी करतातच. म्हणजे गाडी मिळाली का, बसलास का, जेवलास का, चहा झाला का, निघालास का, कसं काय चाललंय, बरं आहे का, असे किमान आठ दहा फोन करणारे पालक मी स्वतः पाहते. म्हणजे आपल्या आया किती धाडशी होत्या की ज्या आठवड्याच्या एका फोनवर पूर्ण आठवडा निर्धास्त राहायच्या. आता मात्र जशा जशा सुविधा वाढत चालल्या आहेत तशी पालकांची काळजी वाढत चालली आहे आणि मला असं वाटतंय मनातली भीतीसुद्धा वाढत चालली.